9 मार्च 2006 साली raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. ती मराठी भाषा आणि महाराष्ट्र धर्म या दोन मुद्द्यांना सोबत घेऊनच. मनसेच्या स्थापनेपासूनच महाराष्ट्र सैनिक आणि स्वतः raj thackeray यांनी मराठी भाषेच्या रक्षणासाठी वेळोवेळी ठाम भूमिका घेतली. यामध्ये 2008 साली सुरू केलेलं मराठी पाट्यांचं आंदोलन आणि महाराष्ट्रभर पेटलेलं रेल्वे भरती आंदोलन यांचा समावेश होतो. मनसेचं मराठी पाट्यांबाबतचं आंदोलन 2008 साली सुरू झालं. त्यानंतर महाराष्ट्रातील अनेक दुकानांवर मराठी पाट्या दिसू लागल्या. त्यानंतर 2017 साली महाराष्ट्रात पुन्हा एकदा दुकानांवर हिंदी आणि इंग्रजी पाट्यांचं प्रमाण वाढलं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी केवळ दुकानांवर मराठी पाट्या लागाव्यात ही मागणी करून मनसे थांबली नाही, तर महाराष्ट्रात व्यवहारातही मराठी भाषा रुजू झाली पाहिजे यासाठीही मनसेनं आग्रह धरला. मनसेच्या या आग्रही भूमिकेनंतर सरकारनं 5 डिसेंबर 2017 रोजी एक अध्यादेश जारी केला आणि महाराष्ट्रातील प्रत्येक आस्थापनांमध्ये इंग्रजी आणि हिंदीसह मराठी भाषेचा वापर अनिवार्य करण्याचे आदेश जारी केले. मनसेच्या मराठीबाबतच्या सातत्यपूर्ण आणि ठाम भूमिकेचा हा विजय होता. मात्र सरकारनं अध्यादेश जारी केल्यानंतरही महाराष्ट्रातील अनेक आस्थापनांची मुजोरी कमी होत नसल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतली आणि महाराष्ट्रातील ज्या आस्थापनांमध्ये मराठीचा वापर होत नाही त्या आस्थापनांवर कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर 6 नोव्हेंबर 2020 रोजी सरकारनं पुन्हा एकदा अध्यादेश जारी करत जिल्हाधिकाऱ्यांना या प्रकरणी कारवाई करण्याचे निर्देश दिले. मनसेच्या मागणीमुळेच मराठी पाट्यांचा विषय न्यायालयात दाखल झाला आणि 2022 साली न्यायालयानंही महाराष्ट्रातील प्रत्येक दुकानावरील पाटी मराठीमध्ये करण्याचे आदेश दिले. 2008 ते 2022 असा संघर्ष केल्यानंतर अखेर मनसेच्या मराठीबाबतच्या लढ्याला कायदेशीर यश मिळालं. मात्र अजूनही महाराष्ट्रातील आस्थापनांना मराठीचं वावडं होतंच. गेल्या 2-3 वर्षात महाराष्ट्रात मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अपमान झाल्याच्या घटना वारंवार समोर यायला लागल्या. त्यानंतर 30 मार्च 2025 रोजीच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गुढीपाडवा मेळाव्यातून राज ठाकरेंनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आणि महाराष्ट्रात राहून मराठी बोलणार नसाल तर कानफटीतच बसणार असा सुस्पष्ट इशारा दिला. सोबतच राज्यातील सर्व बँका आणि इतर आस्थापनांनी व्यवहारात मराठी भाषेचा वापर करावा अशी मागणी केली.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत.
महाराष्ट्र सैनिकांनी राज आदेशानंतर आस्थापनांना निवेदने दिली. अखेर 26 मे 2025 रोजी शासनानं पुन्हा एकदा अध्यादेश जारी करत राज्यातील केंद्रीय आस्थापना म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग, आयकर कार्यालय, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, मुंबई मेट्रो रेल्वे, टपाल सेवा, महानगर टेलिफोन निगम, भारत संचार निगम, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, नौपरिवहन, आण्विक ऊर्जा विभाग, कॉटन डेव्हलपमेंट, पारपत्र कार्यालय, रेडिओ केंद्र, आकाशवाणी, सर्वसाधारण विमा योजना, आयुर्विमा, एअर इंडिया, तेल व नैसर्गिक वायुमंडळ व तत्सम आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर करण्याच्या सक्त सूचना दिल्या आहेत आणि यावर नियंत्रण ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेत. मुळात राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यात दिलेल्या इशाऱ्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी बँकांना मराठी वापरण्याबाबत निवेदनं दिली आणि आठवड्याभरानंतर निवेदनं देऊन झाल्यावर मनसेनं हे आंदोलन काही काळासाठी स्थगित केलं आणि काही राजकीय नेत्यांनी पुन्हा एकदा मनसे विरोधात मोर्चा खोलत मनसेच्या आंदोलनावर टीका करायला सुरुवात केली. मनसेचं आंदोलन थांबलं, मनसे मराठीच्या मुद्द्यावर थंड झाली अशा आरोळ्या मारणाऱ्या मंडळींना भाषेसाठी सुरू असलेला हा प्रदीर्घ संघर्ष समजणार नाही. मुळात मनसेच्या मागणीनंतर सरकारनं काढलेला हा अध्यादेश अभिजात मराठीचा खऱ्या अर्थानं जागर करणार आहे. 2006 सालापासून maharashtra navnirman sena मराठीच्या विषयासाठी लढते आहे. या काळात महाराष्ट्रात अनेक सत्तांतरं झाली. वेळेनुसार मतांच्या लाचारीसाठी मराठीचे गोडवे गाणारे राजकारणी सत्तेत आले आणि गेले, पण मराठीचा मान वाढवण्यासाठी कोणत्याही पक्षानं ठोस निर्णय घेतले नाहीत. कर्नाटकात ज्यावेळी एका बँकेत कन्नड भाषा बोलली जात नाही या प्रकरणी बँक कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री मध्यस्थी करतात आणि कन्नड न बोलणाऱ्या कर्मचाऱ्याची थेट राज्याबाहेर बदली किंबहुना राज्यातून हकालपट्टी केली जाते. त्याच प्रकारचे निर्णय महाराष्ट्रात मराठी भाषा टिकवण्यासाठी घेतले जात नाहीत हे या राज्याचं दुर्दैव आहे. मुंबई आणि महाराष्ट्र गेली अनेक वर्ष उपऱ्यांना पोसत आलाय, पण आता हेच परराज्यातील लोक इथे येऊन मराठीचा उघडपणे अपमान करू लागलेत. त्यांना चपराक बसवण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी मनसेची भूमिका आणि त्यानंतर सरकारनं दिलेला अध्यादेश एक महत्त्वाचा टप्पा आहे हे निश्चित. मनसेनं मराठीसाठी आंदोलनं केली आणि सरकारनंही त्यावर कार्यवाहीला सुरुवात केली आहे. आता इथून पुढची जबाबदारी ही नागरिकांची आहे. जर तुमच्या परिसरात कोणत्याही आस्थापनेत मराठी भाषेचा अपमान होत असेल किंवा आपल्या अभिजात मराठीला दुय्यम स्थान दिलं जात असेल तर तुमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना पत्र किंवा ईमेल याद्वारे आपण तक्रार करणं आवश्यक आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रकरणात कारवाई न केल्यास नागरिकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पर्याय उपलब्ध आहेच.